आता ह्या गोष्टी मला वाटतं तुमच्याशी शेअर केल्या पाहिजे, कारण खूप साऱ्या मुली असतात ज्या पहिल्यांदा प्रेग्नंट असतात आणि त्यांना बऱ्याचशा गोष्टी माहीत नसतात आणि अशा वेळेला असं होतं की नाही का की काय करावं कळत नाही. तर माझा एक्सपिरियन्स नक्कीच मी तुमच्याबरोबर शेअर करेन. बघा की हो, किती छान वाटायला लागले.
कसं होईल मस्त लगे. आबा तर काय आले बाबा भयानक काळं.
बघा ना कसले पाऊस पडायचा, असं वाटतं जाऊन भिजावं.
हम्म.
हं वाटते की नाही भिजावं?
हम्म. लय मोठा आहे का बारीक आहे.
पडते की बाई. किती भारी वाटतं ना पण हे सगळं बघताना, फ्रेश एकदम, झाडं बिडं असं भारी वाटतं एकदम.
हा. ते बघ ना, ते हॉस्पिटलचं ते कसं मंदिर काढल्याने केलंय बरं.
मग एक प्रकारचं मंदिरच आहे ना हो तिथं, डॉक्टर देवासारखी, मरता मरता पेशंट वाचवलेले.
हा. खरंच. हम्म.
हा त्या तरी बघा ना
तो कुठं आहे पुढं कॅम्प?
पुढं. तर फ्रेंड्स फायनली डिलिव्हरी वगैरे झालेली आणि 5-6 दिवस झाले. आज नेमकं डिस्चार्ज वगैरे होता आणि आजच आम्हाला सांगण्यात आलं की बाळाची टेस्ट वगैरे केले आणि कावीळ म्हणजे एक नॉर्मल गोष्ट आहे आणि आता बऱ्यापैकी म्हणजे खूप साऱ्या मुलांना तो प्रॉब्लेम आहे कावीळचा. आणि मला अजून 2 दिवस थांबायला लागेल कदाचित. तर म्हटलं जाऊ दे आता मी बाळाला वगैरे क्लीन करून सगळं छान असं ठेवून पाळण्यात टाकून मी आता कॅन्टीनला आली आहे नाश्ता करायला. तर रात्री पण खूप लेट झालं जेवणाला, त्यामुळे जेवण नाही गेलं मला. आणि आता म्हटलं थोडंसं चहा आणि नाश्ता घ्यावा, तर मी इथं आली. तर डिलिव्हरीमध्ये तर खूप सारखी मला वाटतं तुमच्याशी शेअर केल्या पाहिजे, कारण खूप साऱ्या मुली असतात ज्या पहिल्यांदा प्रेग्नंट असतात आणि त्यांना बऱ्याचशा गोष्टी माहीत नसतात आणि अशा वेळेला असं होतं की नाही का की काय करावं कळत नाही. तर माझा एक्सपिरियन्स नक्कीच मी तुमच्याबरोबर शेअर करेन. सध्या तरी मी आली नाश्ता करायला आणि आता नाश्ता करते, कारण आज थोडंसं बाळाचं पण टेस्टिंग वगैरे आहे, तर मला लवकरच वरती जावं लागणार.
एकटं असल्यामुळं ना नाश्ता पण करू वाटत नाही आणि चहा पण घेऊ वाटत नाही. आणि खूप सारे रिलेटिव्ह असे होते ना की खूप छान आमचं बॉन्डिंग झालं होतं आणि कसे 8 दिवस गेले समजलं नाही. ते सगळे होते आणि नेमकं काल त्या सगळ्यांना डिस्चार्ज भेटला त्यामुळं आणि आम्हाला नाही भेटला. ते सगळे गेल्यामुळं आम्हाला खूप असं एकटं एकटं वाटायला लागलं, पण जाऊ दे म्हणलं नाही का. ते सगळेजण गेले, आम्हाला वाटत होतं आम्हाला पण डिस्चार्ज भेटेल, पण भेटला काही नाही. तर आज आम्ही आमच्या बाळासाठी थांबलो आहे आणि त्याबद्दल पण खूप सारी काळजी घेतली आम्ही. पण काय असतं ना की थोड्या प्रमाणात आहेच तरी पण. आणि इथं खूप साऱ्या मुलांना, मला वाटतं की 99% मुलांना तर कावीळचा इश्यू आहे आणि माहीत नाही असं का होतं, पण होतं हे पण खरंच आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीवर आपण अजून व्हिडिओ बनवूया आणि माझा एक्सपिरियन्स कसा होता हॉस्पिटलचा याच्यावर पण व्हिडिओ येईल. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बाकी बाळाचे व्हिडिओ वगैरे सगळे येतीलच. आणि माझं तर असं म्हणणं आहे की बाळ आणि बाळंतीण असं दोघांना पण घेऊन मी माझ्या घरी जावं, कारण तिची काळजी घेता येईल आणि सिझरिंगमुळं तिला खूप त्रास होतो आहे, तर थोडंसं तिला विश्रांतीची पण गरज आहे आणि तिची काळजी आपण केली पाहिजे. तर मला असं आहे, पण बघूया काय डिसिजन होईल. शेवटी भावाच्या हातात आहे निर्णय, कारण मला तर वाटतं की बरेच दिवस ती माझ्या इथं थोडे दिवस राहिली तर तिला रिलॅक्स फील होईल आणि तब्येत पण चांगली राहील तिची पण आणि बाळाची पण. तर माहीत नाही काय होईल, बघूया. तुम्ही व्हिडिओ बघत राहा आणि नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आमच्या गोड गोड बेबीसाठी खूप सारं प्रेम द्या. तर मग बाय. आता मी आली कॅन्टीनला, तर नाश्ता तरी करते, वरती जाते.